बरोबर आहे.
ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण ब्राह्मणी सिंगल काष्टा साडी कशा पद्धतीने स्टिच करायची आणि कटिंग करायची ते डिटेलमध्ये बघणार आहोत. तर तुमच्या सगळ्यांच्या खूप रिक्वेस्ट होत्या की ह्या साडीचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जरूर शेअर करा, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि साडीची पद्धत जी मी तुम्हाला दाखवलेली आहे ती खूप सोपी आणि सिंपल आहे. तुम्ही क-, पहिल्यांदाच शिवत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही साडी अगदी परफेक्टली शिवता येणार आहे आणि जमणार आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला हा व्हिडिओ डिटेलमध्ये बघायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या साडीमध्ये कटिंग करायचं आहे. चला तर आपण पहिल्यांदा मी तुम्हाला पेपरवरती याचं ड्राफ्टिंग समजवते आणि नंतर आपण साडीवरती सुद्धा याचं कटिंग बघणार आहोत. तर हा पेपर घेतलेला आहे जो आपण हा नऊवारी साडी आहे असं समजायचं आहे. याच्यासाठी पहिल्यांदा साडीचा सरळचा पोर्शन वर असणार आहे आपल्या, बरोबर. हा आहे सी-, साडीचा खालच्या बाजूचा काठ, इकडे असणार आहे वरच्या बाजूचा काठ. आणि पहिलं आपल्याला मार्किंग करायचं असतं ते म्हणजे साडीमध्ये आपल्याला आपल्या पदराचं. तर पदराच्या मार्किंगसाठी आपल्याला जेवढी आपल्याला उंची हवी आहे, जेवढी आपली उंची घेतलेली आहे आपण साडीमध्ये त्याच्या दुप्पट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये प्लस करायचे आहेत अठरा इंच हे खालच्या बाजूनी. ही आहे आपली साडीची बॉर्डर. साडी आपल्या साडीचा पदर आपल्या उजव्या हातावर असणार आहे. ओके, त्यामुळे आता आपल्या इथं उंची घेतलेली आहे आपण टोटल एकोणचाळीस इंच. तर एकोणचाळीस इंच एक वेळा, एकोणचाळीस इंच दोन वेळा आणि समजा हे एकोणचाळीस इथं आलं, हे दुसऱ्यांदा एकोणचाळीस इथे आलं आणि हे अठरा इंच, असं हे टोटल एकोणचाळीस म्हणजे उंची गुणिले दोन प्लस अठरा इंच हे मार्किंग इथून घेतलं इथंपर्यंत. आणि वरच्या बाजूला अंतर असणार आहे आपलं उंचीच्या फक्त दुप्पट, म्हणजे उंची एकोणचाळीस आहे, तुमची कितीही उंची असो, अडतीस असो, चाळीस असो, एक्केचाळीस असो, तर जेवढी उंची असणार आहे त्याच्या दुप्पट इथं टाकायचं आणि इथं खालच्या बाजूला उं-, दुप्पट प्लस अठरा इंच घ्यायचं आहे. हे मोठ्यांसाठी असणार आहे साईज, छोटे असतील तर हे अंतर आपलं पंधरा इंच होणार आहे, जे उंचीच्या दुप्पट प्लस पंधरा इंच घ्यायचं आहे. तर हे या मध्ये आपण अठरा इंच घेतलेलं आहे आणि इथून आपल्याला ही तिरकी लाईन देऊन घ्यायची आहे. तर ही बॉर्डर आहे ही साधारण या पद्धतीने घ्यायची इथे आणि हा पोर्शन इथून हा इथे कट करून घ्यायचा. ओके, ही झाली आपला पदराचा पोर्शन. यानंतर हा स्ट्रेटमध्ये करून घ्यायचा, हा आपल्याला नको आहे. ओके, यानंतर आता या बाजूला आपल्याला मार्किंग करायचं, आपल्याला इथे उंची जी पण तुमची उंची असणार आहे ती घ्यायची आहे, याच्यामध्ये डबल घ्यायचं आहे तुम्हाला दोन आणि याच्यामध्ये प्लस करायचं आहे दहा इंच. हे अंतर तुमचं एवढं असणार आहे जे तुमच्या निर्यांचा पोर्शन असणार आहे. तर समजा हे अंतर आपलं आलं इथंपर्यंत, उंचीच्या दुप्पट प्लस दहा इंच, तर हा आपला सरळ पोर्शन आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. इथे कट करून घेताना काय करायचं आहे, खालच्या बाजूनी उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी तुमची उंची असणार आहे तिथपर्यंत मार्किंग करून घ्यायचं, वरचा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. तर समजा तुमची एकोणचाळीस उंची आहे आपली, तर ही एकोणचाळीस उंची माझी आपली इथंपर्यंत बसली साडीमध्ये, तर हे पोर्शन इथंपर्यंत येईल आणि हा वरचा पोर्शन आहे तो कट करून घ्यायचा आपल्याला. आपल्याला एका बाजूची बॉर्डर फक्त आपल्याला याच्यामध्ये हवी आहे. याच्यामध्ये तुम्ही ओके, हा पोर्शन तुमच्या लक्षात आला असेल. आता हा झाला आपला निऱ्या, ओके, या किंवा प्लेट्स म्हणा तुम्हाला जर प्लेट्ससाठी, ओके, हा पोर्शन झाला प्लेट्सचा. यानंतर आता
तर बघा, निऱ्या घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट प्रश्न म्हणजे आपण कुठल्या बाजूला असणार आहे आणि आपला हा निऱ्यांचा पोर्शन आहे तो तयार करत असताना निऱ्या आणि काठ कोणत्या बाजूला असणार आहेत. तर साडी सरळ असणार आहे, बॉर्डरचा पोर्शन हा आपल्या पुढे असणार आहे समोरच्या बाजूला साडीमध्ये आणि आपण आपल्या बाजूला असणार आहे हा कमरेकडचा भाग असणार आहे, बरोबर. या बाजूला इकडून पहिल्यांदा आपण हा क्रॉच लेंथचा पोर्शन आहे तो आपल्याला पहिल्यांदा इथे ठेवून घ्यायचा आहे. जेवढी आपण उंची देऊन घेतली, टोटल एकोणचाळीस उंची आपण खालच्या पोर्शनमध्ये ठेवलेली आहे, तर तो पोर्शन एकोणचाळीस उंचीचा मार्क करून घेतला. यानंतर इथे आपल्याला हा क्रॉच लेंथचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, हे मार्किंग करून घेतल्यानंतर हा पोर्शन बाजूला काढून घ्यायचा. यानंतर पहिलं मार्किंग आपलं असणार आहे अडीच इंचांचं. ओके, ह्या अडीच इंच पहिलं मार्किंग असणार आहे. हे आपण समजा एवढं ठेवलं अडीच इंच. ओके, हे अंदाजे आपण घेतोय, पण पहिलं तुमचं हे टू पॉईंट फाईव्ह हे असणार आहे आपलं, इथे घेऊन घ्या टू पॉईंट फाईव्ह इंचेस पहिलं मार्किंग. आणि यानंतरची प्रत्येक मार्किंग असणार आहे आपलं पाच इंचांचं. किती? पाच इंच. ओके, ह्या पद्धतीने या सर्व प्लेट्स जेवढ्या आपल्या याच्यामध्ये होणार आहेत तेवढ्या प्लेट्स आपल्याला या पाच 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 इंचांच्या देऊन घ्यायच्या आहेत. आणि हे घेतल्यानंतर आपल्याला प्लेट्स घेत असताना ही प्लेट्स आपली हे कट होणार आहे, बरोबर. यानंतर इथे आपल्याला प्लेट्स घेताना ही पहिली प्लेट्स असणार आहे पहिल्या पाच नंबरवरची, जी आपल्याला इथेही आणि याच्या पुढे आली पाहिजे अशा पद्धतीने. ओके, दुसरी प्लेट्स आहे ती आपल्याला इथे यानंतर याच्यावरती ठेवली आणि हे प्रेस करून हे इथून उचलायचं आणि हा पाचचा पोर्शन आहे तो बरोबर याच्याच वरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ओके, तर हे या पद्धतीने येईल. आणि ही तिसरी प्लेट समजा आपली आहे, तर ही प्लेट्स याच्यावरती येईल. आणि सगळ्यात शेवटची प्लेट्स आहे ती थोडी मोठी घ्यायची आहे. तर ह्या मी तुम्हाला सॅम्पल दाखवलं, या पद्धतीने आपल्या ह्या प्लेट्स असणार आहेत. आणि हा जो अडीच इंचांचा पोर्शन आहे तो हा आपला आतला एक्स्ट्राचा असणार आहे. या सर्व प्लेट्स असणार आहेत, हा इथं असणार आहे, हा पोर्शन कट असेल आणि हा पण हा सरळ कट असणार आहे. ओके, तर या पद्धतीने आपला हा प्लेट्सचा पोर्शन असणार आहे.
पुढे आपल्याला घ्यायचा आहे काष्टा. तर काष्ट्यासाठी आपल्याला उंची प्लस घ्यायचा आहे सात इंच. इथं एकच सिंगल काष्टा असणार आहे. हा असणार आहे आपला बॉर्डरचा पोर्शन, हा असणार आहे आपला इकडे वरच्या बॉर्डरचा पोर्शन, बरोबर. तर आता ह्यामध्ये मार्किंग घेताना आपल्याला इथे घ्यायचं आहे उंची, बरोबर. इथे आता आपली टोटल उंची किती आहे, एकोणचाळीस इंच, तर ही बरोबर इथंच येईल आपली. यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला उंची प्लस घ्यायचं आहे सात इंच, बरोबर. इथं आता उंची प्लस सात इंच घेतल्यानंतर आपलं अंतर येणार आहे इथे समजा, हां, हे उंची प्लस सात इंच आपलं हे आडव्यामध्ये आहे अंतर, हां, हे लक्षात ठेवा. हे बाकीचे आपले सगळे उभ्यामध्ये घेतलेत, हे अंतर आडव्यामध्ये आहे उंची प्लस सात इंच. तर हे इथे या पद्धतीने घेतलं आणि या बाजूने इकडून पण आपण स्ट्रेट लाईन देऊन घ्यायची अशी. आणि इथे काष्टा घेत असताना इथे आपल्याला नेपा नेपाचा पोर्शन ड्रॉ करून घ्यायचा आहे इथे, आणि या कोण्यातून आपल्याला घ्यायचा आहे तीन इंच आणि या पद्धतीने तीन किंवा चार, मी तुम्हाला कटिंगच्या वेळेला सांगतेच. इथे आपण हा असा पोर्शन घ्यायचा आहे आणि हा असणार आहे आपला काष्टा, ओके. आणि या बाजूने आपल्याला अंतर घ्यायचं आहे सत्तावीस इंच. तर हे या पद्धतीने तुमचा काष्ट्याचा पोर्शन असेल, ओके. यानंतर इथे जो आता पोर्शन राहणार आहे याच्यामध्ये आपल्याला दोन्ही पायांचा पोर्शन काढून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो आपण पायांचा पोर्शन काढलेला असणार आहे तो आपल्याला या साईडमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि इथे हा डबलमध्ये असणार आहे हा आपला पोर्शन, बरोबर. मी तुम्हाला हे सिंगल पार्टवरती दाखवते, पण घडी आपली ही डबलची असणार आहे कपड्याची, बरोबर. तर इथे आता हा पोर्शन आहे हा डबलमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. हे बाकीचे सगळे सिंगल असणार आहेत, फक्त हा पोर्शन आपला पायांचा दोन पायांसाठी वेगळा वेगळा काढायचा आहे, त्याच्यामुळे दोन भाग असणार, म्हणजे घडीवरती घ्यायचा आहे हा. तर या पद्धतीने आपल्याला बॉ ठेवून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूच्या बॉर्डर कट करायच्या आहेत आणि मधल्या पोर्शनमध्ये आपल्याला हा पायाचा पोर्शन ठेवून घ्यायचा. या बाजूने अर्धा इंच फक्त आत यायचा आहे आणि सरळ वरती जायचं. इकडून पण अर्धा इंच आतमध्ये येऊन हा पोर्शन सरळ वरती घ्यायचा आहे. हे जे वरचं अंतर आहे हे जवळजवळ अठरा ते एकोणीस इंच असलं पाहिजे आपलं, की ज्याच्या इथे छान प्लेट्स पडतात आपले या इथे. तर या पद्धतीने हे सर्व कट करून घ्यायचं आहे आणि आता हेच आपण साडीवरती कसं कट करणार आहोत ते बघणार आहोत. तर या पद्धतीने तुमच्या एक साधारण इमेज आली असेल की कशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग घ्यायचं आहे. तर चला आपण आता साडीवरती याचं कटिंग बघूया. तर चला या पद्धतीने आपल्याला हा सरळच्या हातावर आपल्या उजव्या हातावर पदराचा पोर्शन घेतलेला आहे, साडीचा पोर्शन सरळ आहे. इथे आपल्याला उंचीच्या दुप्पट मार्किंग करून घ्यायचं आहे आणि प्लस अठरा इंच हे खालच्या बाजूने असणार आहे मार्किंग आपलं, आणि वरच्या बाजूला उंचीच्या दुप्पट अंतर घ्यायचं आहे. तिरका पोर्शन कट करून घ्यायचा आहे आणि या पोर्शनवरती आपल्याला चुन्या देऊन आपल्याला हा पदराचा पोर्शन तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. यानंतर आपल्याला पहिल्यांदा पायांसाठी कटिंग करून घेऊया. टोटल उंची एकोणचाळीस घेतलेली आहे इथे मी. वरती आपला बघा या पद्धतीने तुम्हाला जेवढी उंची हवी आहे तेवढं तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सीट घेरवरती सीट घेरचा चौथा भाग अधिक दोन इंच घ्यायचा आहे. सीट घेर छत्तीस आहे, नऊ घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करून अकरा. क्रॉच लेंथसाठी सीट घेरचा तिसरा भाग अधिक एक इंच करायचा आहे आपल्याला आणि त्याप्रमाणे तेरावरती वरून मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जे वरती आपण मार्किंग घेतलं तेच आपल्याला खाली मार्क करून क्रॉच लेंथसाठी आपल्याला एक सरळ स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, बघत आहात त्याप्रमाणे. आणि अडीच इंच हे मोठ्यांसाठी पुढे घ्यायचं आहे अंतर. त्यानंतर कोण्यातून एक इंच मार्किंग करून क्रॉच लेंथचं मार्किंग करून घ्यायचं. खालच्या बाजूने सर्वांसाठी आठ इंच हे स्टँडर्ड मार्किंग आहे करून घ्यायचं आणि तिरक्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला जे दाखवलं की पायाच्या बाजूचं आपण जे लास्टला मार्किंग घेतलेलं तर ते इथे मी तुम्हाला दाखवत आहे. खालच्या बाजूनी चार इंचाचा आपल्याला बेल्टचा पोर्शन लागणार आहे, तर तो आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला तो पोर्शन खाली जोडावा लागेल, कारण तिथे आपल्याला बॉर्डर आपण आडव्यामध्ये कटिंग घेतलं होतं ते बरोबर. याच्यासाठी खालच्या बाजूनी चार इंच मार्क करून घेतलं. इथे आपण व्यवस्थित हा पोर्शन ठेवून घेतला आणि वरच्या बाजूला बाकी सर्व बाजूनी जे आहे त्या पद्धतीनेच कट करायचं. वरच्या बाजूला फक्त प्लेटसाठी जसं अर्धा इंच आतमध्ये घेऊन मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने हे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि वरच्या बाजूला असणार आहे अठरा ते एकोणीस इंच तुम्हाला घ्यायचं आहे, जे या पद्धतीने घेऊन हे दोन घडीवरती मार्किंग घेतलेलं आहे, दोन पायांसाठी दोन. ओके, या पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. आणि हा पोर्शन सुद्धा आपल्याला इथे जे आपला जे आकार आलेला आहे त्यावरती प्लेट्स घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूला आतल्या बाजूला बघा बॉर्डर कट करून घेतलेली आहे, ही पहिल्यांदा आपण जोडून घ्यायची आणि वरच्या बाजूच्या प्लेट्स आहेत त्या मात्र आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घेत जोडून घ्यायचं आहे. तर हे दोनही पायांचे पोर्शन आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या वरच्या पोर्शनमध्ये आणि हे दोन पायाचे दोन पोर्शन आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. ओके, यानंतर आता आपण बघूयात की काष्टा कशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर काष्ट्यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की बॉर्डरचा पोर्शन बघा आणि उंची बघा घेतलेली आहे. आडव्यामध्ये आता काष्ट्याची उंची घ्यायची आहे. काष्ट्याची जेवढी उंची आपण घेतलेली आहे साडीची त्याच्यामध्ये प्लस सात इंच घ्यायचं आहे. आणि इकडे डाव्या हाताच्या बाजूला माझ्या मी उंचीचं मार्किंग घेतलेलं आहे, एकोणचाळीस इंच टोटल उंची आहे, बरोबर. तर या पद्धतीने मार्किंग एकोणचाळीसचं घेतलं इकडे आणि याच भागावरती आपल्याला क्रॉच लेंथचं मार्किंगसुद्धा वरच्या बाजूला करून घ्यायचं आहे. इथे आपला बॉर्डरचा पोर्शन पुढच्या बाजूला आहे आणि सरळचाच भाग वरती आहे हे लक्षात ठेवा. आणि इकडे खालच्या बाजूला जिकडे आता मी टेप ठेवलेला आहे तिथे बघा सत्तावीस ते अठ्ठावीस इंच घ्यायचं आहे.
बॉर्डरच्या बाजूने आणि कोण्यातून तीन इंच घेऊन कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने जे शेप जिथं म्हणजे जे कॉर्नर आपण दाखवलेलं आहे तिथे आपण क्रॉच लेनचं मार्किंग करून घ्यायचं आणि हा आपला काष्टा कट करून घेतलेला आहे. ओके, या पद्धतीने काष्ट्याचं मार्किंग होईल. आणि निऱ्यांचा जो पोर्शन मी तुम्हाला सांगितला होता जसा पेपरवरती कट करायला, तर हा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आणि हा पोर्शन पहिली प्लेट्स घ्यायची आहे आपल्याला अडीच इंचांची, त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे प्लेट पाच पाच इंचांच्या. आणि या प्लेट्स आहेत या आपल्याला एकावरती एक या पद्धतीने देऊन घ्यायच्या आहेत. पहिली प्लेट्स आहे ती अडीच इंचाची आहे, ती बघा या पद्धतीने ओपन ठेवायची आहे आपल्याला. आणि बाकीच्या सर्व प्लेट्स मात्र एकावरती एक करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने जसं अडीच इंचाचा पोर्शन ठेवलेला आहे मी. आणि या पद्धतीने सर्व प्लेट्स देऊन घेतल्यानंतर बाहेरच्या बाजूला इकडे सगळ्यात लास्टची प्लेट्स आहे ती थोडी मोठी काढायची आहे की जी आपल्याला सगळ्या प्लेट्सना कव्हर झाली पाहिजे आणि थोडासा पोर्शन या बाजूला उरला पण पाहिजे आपल्याला. या पद्धतीनं ही प्लेट्स आपल्याला जोडून घ्यायची आहे. आणि आतल्या बाजूला जो दाखवला ना अडीच इंचांचा पोर्शन, तिथे आपल्याला कर्व शेप म्हणजे आपल्या क्रॉच लेनचा पण मार्किंग आपल्याला त्याच बाजूवरती तिथे करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्या या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत सगळ्या. आणि आता हे पोर्शन एकमेकांना कसे जोडायचे ते आपण बघूयात. तर हा जो पोर्शन आहे तर या प्लेट्समध्येच आपल्याला इथे गोट देऊन घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण इथे कुठेही अटॅच करणार नाही आहोत. ओके, तर बघा या पद्धतीने आपण हा पायांचा पोर्शन सर्व रेडी करून घेतला, मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घेतलं आणि ह्यातला एक पायाचा भाग आहे तो आपण घ्यायचा आहे. याच्यामध्ये वरच्या बाजूनी एक इंच पोर्शन ठेवायचा आहे जसं मी दाखवत आहे तिथे, आणि खालच्या बाजूला आपल्याला प्लेट्स घेत घेत हा पोर्शन जोडायचा आहे. बघा छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि हा आपला क्रॉच लेनचा पोर्शन आहे त्याच्या खाली साधारण हा बॉर्डरचा पोर्शन चार इंच ते पाच इंचपर्यंत जाऊ द्यायचा आहे. या पद्धतीने इथे आपल्याला हे जोडून आपला पदर अटॅच करून घ्यायचा आहे. पदरचा पोर्शन सरळचा भाग वर आहे, बघा हे व्यवस्थित बघून जोडा म्हणजे प्रॉपर येईल. आणि जिथे आपण पदर जोडला पदराचा सरळचा पोर्शनच वर असणार आहे. आणि इथे आता ज्या प्लेट्स आहेत आपण काढलेल्या त्या प्लेट्सचा उलटा पोर्शन आहे तो वर असणार आहे. ओके, सरळचा पोर्शन आहे तो खालच्या बाजूला आहे.
आणि जो अडीच इंचांचा पोर्शन आपण ठेवलेला होता तोच पोर्शन जो आपण कर्व शेप देऊन घेतला तिथे आपल्याला हा व्यवस्थित आपल्या क्रॉच लेंथवरती ठेवून जोडून घ्यायचा आहे आणि तोच पोर्शन खालीसुद्धा आपल्याला खालपर्यंत जोडून घ्यायचा आहे. तर हे दोन्ही पोर्शन आपल्याला जोडून घेऊयात आणि जो पायाचा आपला दुसरा भाग आहे जो आपण तयार केलेला त्याच्या बघा त्याच्या डाव्या हाताच्या आपला जो आपल्याकडे कमरेचा भाग आपल्याकडे आहे डाव्या भागाच्या क्रॉच लेंथच्या भागावरती आपल्याला काष्टा जोडायचा आहे आणि काष्टाचा उलटा भाग असणार आहे वरती. ओके, या पद्धतीनं तुम्हाला जोडून घ्यायचा आहे काष्टा. इथून सुरू करायचा क्रॉच लेंथच्या भागावरून आणि खालच्या बाजूला आपल्याला जोडत असताना खालची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर आपल्या पायाच्या बाजूला आली पाहिजे बघा या पद्धतीने. आणि खालच्या बाजूने साधारण दहा इंचपर्यंत आपल्याला सरळ जोडायचं आहे आणि त्याच्यानंतर वरती आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. आणि जिथं आपण क्रॉच लेंथ घेतलेली आहे तिथे पण वरच्या बाजूने एक चार इंचापर्यंत प्लेन घ्यायचं आणि सर्व प्लेट्स आपल्या या मधल्या पोर्शनमध्ये आल्या पाहिजेत. तर या पद्धतीने सर्व प्लेट्स आपण देऊन घेणार आहोत. तर या प्लेट्स देऊन घेऊयात, हे सर्व तयार करून घेऊयात आणि आता हे सगळं एकमेकांना कसं अटॅच करायचं ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा आता हे दोन्ही पोर्शन जोडून घेतले की हे पण पदर आणि निऱ्यांचा पोर्शन जोडून घेतला, हा पोर्शन ठेवला आपण खाली, बरोबर. याच्यावरती आता आपल्याला काष्टा जोडून घेतलेला पायाचा पोर्शन आहे तो याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि क्रॉच लेंथ आहेत या दोन्ही एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा हे या पद्धतीने व्यवस्थित आतमध्ये सगळं तुम्ही एकदा बघून घ्या की कुठल्या हातावरती आपण काय जोडलेलं आहे, जिथे काष्टा आणि पदर कोणत्या कोणत्या भागावरती जोडून घेतलेले आहे तुमचे सुद्धा याच पद्धतीमध्ये असायला हवेत. आणि आता हे एकमेकांवरती ठेवून जिथे आपण क्रॉच लेंथचा पोर्शन आहे तो जोडून घ्यायचा आहे आणि क्रॉच लेंथ जोडून घेतल्यानंतर हा पोर्शन सरळ म्हणजे मधला जो आपला पायांचा पोर्शन आहे तोही आपल्याला जोडून घ्यायचा आहे. पहिला क्रॉच लेंथ फक्त जोडून घ्यायचे आणि यानंतर पायांचा पोर्शनही जोडून घ्यायचा. आतमधनं व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची, ओव्हरलॉक करून घ्या किंवा
जे अस्तरचा पोर्शन आहे तोच पोर्शन आतमध्ये लावून म्हणजे पट्टी काढायची आणि ती पट्टीने व्यवस्थित सर्व पोर्शन आपल्याला बघा या पद्धतीने मी पट्टीच देऊन घेतलेली आहे. तिरक्या पट्ट्या काढून हा सर्व पोर्शन कव्हरअप करून घ्यायचा आहे, ज्यामुळे धागे वगैरे सुटत नाहीत, फिनिशिंग छान दिसते आतून. आणि ह्या पायांचा पोर्शन बघा या पद्धतीने मी जोडून घेतला, जशी रेग्युलर पॅन्ट आपण जोडतो त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर आता हा हे जोडून घेतल्यानंतर आता ही साडी आपण सरळ करूया आणि यामध्ये आता आपल्याला बघा निऱ्यांचा पोर्शन आहे तो आपल्याला व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. तर तो कसा घ्यायचा, तर ही साडी मी तीन पद्धतीने नेसता येणार आहे. यासाठी निऱ्यांना इथे मी टक करणार नाहीये, इथे या निऱ्या आपल्या खालीच राहणार आहेत की जेणेकरून आपल्याला यामध्ये ब्राह्मणी पण घालता येईल, पेशवाई पण करता येईल आणि झिगझॅग शाही मस्तानी आहे ती पण आपल्याला यामध्ये नेसता येणार आहे. त्याच्यामुळे इथे मी आता यामध्ये कोणताच इथे शेप देऊन अटॅच करणार नाहीये, फक्त इथला मधला पोर्शन आहे तो फक्त अटॅच करणार आहे इथे, बरोबर. तर बघा जो सेंटरचा पोर्शन आला तो मी बरोबर आपल्या क्रॉच लेंथचा सेंटर आहे तिथे निऱ्यांचा सेंटर हा क्रॉच लेंथच्या सेंटरवरती ठेवून इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे सध्या तरी आणि नंतर टिप मारून घ्यायची आहे तिथे व्यवस्थित. आणि इथे जो इकडे ओपन राहिलेला आहे पोर्शन बॉर्डरचा इथे पिको करून घेणार आहे मी, कारण हा इथे आपला असाच ओपन ठेवणार आहे. जेव्हा आपल्याला जशी साडी हवी आहे त्यावेळेला फक्त त्याच्यामध्ये आपल्याला प्लेट्स अरेंज करायचे आहेत. तर ही साडीची पद्धत खूप छान आहे. या एकाच एकच साडी तुम्ही शिवून घेतलात तर तीन प्रकारांनी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारांनी ही साडी वेअर करू शकता. आणि आता हा पाठीमागचा काष्टा आहे त्याच्यामध्ये आपण आता बघा काष्टा घेत असताना कशा पद्धतीने, तर काष्ट्यासाठी आपल्याला इथे प्लेट्स देऊन घ्यायचे आहे. जेवढी बॉर्डर आहे तेवढ्या आपल्याला या प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे तेवढ्या रुंदीच्या या पद्धतीने प्लेट्स अरेंज करायच्या. आणि खालच्या बाजूला एक साधारण तीन चार इंच पोर्शन आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ओके, तुम्हाला जर प्लेट्स देताना हातातून निसटत असतील तर या पद्धतीने पिनअप करून घ्या, म्हणजे त्या प्लेट्स हलणार नाहीत आणि तुम्हाला अगदी पटकन प्लेट्स देऊन घेता येतील. आता इथे नीट बघा हा पोर्शन, इथे आपल्याला प्लेट्स व्यवस्थित दिल्यानंतर वरच्या बाजूची जो प्लेट आहे म्हणजे बॉर्डरची प्लेट ती आपल्याला सोडवून घ्यायची आहे. त्याच्या खालच्या प्लेट्स फक्त आपल्याला पिनअप करून घ्यायच्या, बघत आहात त्याप्रमाणे वरची प्लेट्स काढून घ्यायची. आणि ही प्लेट आता मी कशा पद्धतीने फिरवते ते फक्त नीट बघून घ्या की ज्यामुळे इथं फिनिशिंग आपली खूप छान येणार आहे.
तर या पद्धतीने प्लेट्स फिरवायची आहे जी पाठीमागच्या भागावरती येईल. आणि इथे थोडासा पोर्शन आहे तो आपल्याला या पद्धतीने तिरका देऊन घ्यायचा, जसा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. इथे वरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि ती टीप देण्या अगोदर वरच्या बाजूला इथे पूर्ण पहिला गोट मारून घ्यायचा आहे. तर बघा, पहिला गोट मारून घेतला, त्यानंतर वरच्या बाजूची प्लेट घेतली आणि यानंतर तो पोर्शन प्लेटचा पलटला. पलटल्यानंतर शिलाईचा पोर्शन आतमध्ये गेला आणि वरून फिनिशिंगची टीप आपली आलेली आहे. तर आता इथला पोर्शन बघा, इथे पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर ही टीप मारून घेतली आपण. आता हा पोर्शन बघा छानपैकी आपला इथे टक झालेला आहे. आता इथे आपल्याला बेल्ट करून घ्यायचा आहे. बेल्टसाठी आता याचा राऊंड मोजायचा आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला बेल्टचं कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला वरती दोन इंचांचा ब्ले बेल्ट लावायचा असेल तर पाच इंच तुम्हाला घ्यायचा आहे बेल्टची उंची, कारण तेवढाच बेल्ट आपला आतमध्ये पण जाणार आहे, बरोबर. आणि बेल्ट लावल्यानंतर बेल्ट कसा लावायचा हे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये आलेलं आहे. या अगोदरच्या सुद्धा नऊवारी साड्या आपल्या आहेत चॅनलवरती, त्या बघितलात तरी चालेल. आणि यानंतर हा जो काष्ट्याचा पोर्शन आहे तो आपल्याला वरती नंतर जोडून घ्यायचा आहे वरच्या बाजूला आणि आतमध्ये या पद्धतीने नाडी घालून आपल्याला साडी तयार करायची आहे. तर हा असणार आहे आपला बॅक साईडचा लुक. खूप छान निर्या पण आल्या होत्या, खूप सुंदर बसलेला आहे साडीचा हा पोर्शन. आणि हा बघा पाठीमागून अगदी पायाला चापून चोपून बसलेला आहे पोर्शन, खूप सुंदर फिटिंग पण आलेलं आहे साडीचं. इथे आता पदर वगैरे व्यवस्थित